नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी सिंपल आणि चविष्ट असं जेवण, ते पण अगदी पटकन. चला तर मग सुरुवात करूयात. पहिलं तर मी कुकर लावून घेते. इथे मी तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ घेतली आहे. एक बाऊल डाळ घेतली आणि दीड बाऊल पाणी घातलं आहे. दोन बारीक चिरलेले टोमॅटो आणि चार हिरव्या मिरच्या. डाळीतच मी दोन बटाटे उकडवायला टाकलेत आणि गॅसवरती आपल्याला ह्याला मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. इथे तांदूळ धुवून घेतलेत भात घालायला. आपल्या मधल्या बोटाचं जे पेर आहे तिथपर्यंत भातामध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे भात अगदी व्यवस्थित होतो, पाण्याचं प्रमाण बरोबर होतं. फ्रायपॅनमध्ये मी कांदा भाजते आहे. कांदा भाजायला टाकला आणि थोडं तेल घालून घेतलं आहे. त्याच फ्रायपॅनमध्ये मी भाजी घालणार आहे, पालेभाजी. तर इथे मिरची आणि कांदा बारीक बारीक चिरून घेते. दोन मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत. कांदासुद्धा भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं घालून घेते. तीन कांदे उभे चिरून घेतलेले होते आणि अर्धा वाटी सुकं खोबरं किसून घातलेलं आहे. खोबरं थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये काढून ते थंड करायला ठेवून देते. थंड झाल्यावरती हे मिक्सरला वाटून घ्यायचं. त्याच फ्रायपॅनमध्ये तेल घातलं आहे आणि तेल गरम झालं की टेचलेला लसूण घालून घ्यायचा. बारीक चिरलेली मिरची घालायची. लसूण आणि मिरची थोडीशी भाजू द्यायची. लसणाचा थोडासा तांबूस कलर यायला पाहिजे. लसणाची चव भाजीला खूप छान येते. आणि लसूण मी सालीसहित टेचून घातलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. कांदासुद्धा फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. मी चवळीची पालेभाजी दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि आता ती मी चिरून घेते. पालेभाजी नेहमी पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं भिजत घालून ठेवायची आणि त्याच्यानंतर दोन तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची. म्हणजे पालेभाजीला जी माती वगैरे असेल ती भिजत घातल्यामुळे तळाशी बसते. भाजी आता फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. पालेभाजीवरती कधी झाकण नाही ठेवायची. बिना झाकणाचीच पालेभाजी नेहमी शिजवून घ्यायची. गॅस स्लो करायचा आणि भाजी शिजू द्यायची. बिना झाकणाच्या पालेभाज्या आरामात शिजतात.
दुसऱ्या गॅसवरती कढई ठेवली आहे आणि ती गरम करून त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. इथे कांदा चिरून घेतला आहे आणि दोन टोमॅटो चिरून घेतलेत. कढईतलं तेल गरम झालं की राई घालून घ्यायची. भातसुद्धा बनलेला आहे, तर भातामध्ये मी काविळता फिरवून घेते. भातामध्ये काविळता फिरवलं तर भात मोकळा सुटसुटीत होतो. राईसुद्धा तडतडलेली आहे, तर कांदा घालून घ्यायचा, थोडं हिंग घालायचं आणि कढीपत्ता घालायचा आणि हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. भातावर झाकण ठेवलं आहे. पाच ते सात मिनटं भातावरती झाकण ठेवायचं, आपला भात तयार होईल. फोडणीमध्ये मीठ घातल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. इथे पालेभाजीसुद्धा झालेली आहे, तर त्याच्यामध्ये मी मीठ घालते आणि दोन चमचे दाण्याचा कूट घालते. मिक्स करून परत एकदा एक दोन मिनटं शिजू द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. कढईतला कांदासुद्धा बऱ्यापैकी लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून घेतली आहे आणि चिरलेला टोमॅटो घालून घेतला आहे. हे सर्व फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं. त्यानंतर मसाले घालायचे. हळदी पावडर, मालवणी मसाला, दीड चमचा मालवणी मसाला, एक चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो मऊ होईपर्यंत ही फोडणी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे मोड आलेले वाल घालून घेते. हे वाल मी रात्रभर भिजत घालून ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यातलं पाणी काढून कपड्यामध्ये एक दिवस आणि रात्र बांधून ठेवलेले होते आणि नंतर मग मी ते सोलून घेतले. तोपर्यंत या वालांना बऱ्यापैकी मोड आलेले आहेत. वालसुद्धा फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. दोन तीन मिनटं चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर पाणी घालायचं. मी दीड ग्लास पाणी घातलं आहे. परत एकदा पाणी घातल्यानंतर मिक्स करायचे. गॅस स्लो करायचा आणि झाकण ठेवायचं. पाच ते सात मिनटं स्लो गॅसवरती हे वाल शिजू द्यायचे. आज मी बनवते तांदळाची खीर. तर मी इथे तांदूळ भिजत घालून ठेवले होते. अर्धा कप तांदूळ भिजत घातलेले होते, ते मिक्सरला जाडसर वाटून घेते. पालेभाजीसुद्धा बनलेली आहे. कढईमध्ये थोडं तूप घालून हे जाडसर वाटलेले तांदूळ चांगले परतून घ्यायचे. तुपावरती छान खमंग असे हे तांदूळ आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
तांदूळ तुपामध्ये चांगले परतून घेतले. आता मी ते एक लिटर अमूल दूध घेतलं आहे, ते घालून घेते. अर्धा कप तांदूळ होते तर मी इथे एक लिटर अमूल दूध घेतलं आहे. दूध घातल्यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर स्लो गॅसवरती शिजू द्यायचं. मी ते थोडं केसर घातले. केस केसर घातलं की खिरीला छान केसरचा फ्लेवर येतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा, आलं, लसूण आणि सुकं खोबरं घालून घेतलं आहे. हे मी गोड्या डाळीचं वाटण तयार करते. सुकं खोबरं घातल्यानंतर अर्धा चमचा, अर्धा ते पाऊण चमचा जिरं घालायचं, हळद घालायची, पाणी घालून मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे, ते डाळीमध्ये घालून घेते. अशी जर आपण वाटणाची डाळ बनवली तर ती खूपच टेस्टी लागते. आपण तेच तेच साधं वरण खाऊन कंटाळतो, तर कधीतरी आपण अशा पद्धतीने सुद्धा डाळ बनवायची. आता आपण डाळीला फोडणी देऊयात. तडका पॅनमध्ये तेल घालून तेल गरम झालं की राई घालायची. राई चांगली तडतडली की ठेचलेला लसूण घालायचा. लसूण घातल्यानंतर कढीपत्ता घालायचा. हे सर्व छान फोडणीमध्ये परतलं गेलं की त्याच्यामध्ये थोडं हिंग घालायचं. फोडणी थोडा वेळ कडू द्यायची. आणि ही तयार केलेली फोडणी डाळीमध्ये घालायची आणि डाळीवरती आणि डाळीवरती लगेच झाकण ठेवायचं. एखादा मिनटं झाकण तसंच ठेवायचं. कोथिंबीर घालायची आणि एक दोन मिनटं डाळीला उकळी येऊ द्यायची. एक दोन मिनटामध्ये आपली छान अशी गोडी डाळ बनून तयार होईल. आता मी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण वाटून घेते. हे आपलं भाजीचं वाटण आहे, ते मी वाटण वाटून घेतलं आणि भाजीमध्ये घातलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं. वाटण चांगलं मिक्स केल्यानंतर दोन तीन मिनटं भाजीला चांगली शिजू द्यायची. खिरीमध्ये सुद्धा मध्ये मध्ये काविळत्याने वगैरे असं ढवळत राहायचं, नाहीतर ती तळाशी लागू शकते.
भाजीसुद्धा बनलेली आहे. मी कोथिंबीर घालून घेते. ही आपली मस्त वालाची भाजी बनून तयार झालेली आहे आणि ही वालाची भाजी खूपच छान लागते. आपण वांगं बटाटंसुद्धा घालू शकतो, त्याच्याने सुद्धा भाजीला अजून छान चव येते. आता आपण बनवणार आहोत मसाला पुरी. तर त्याच्यासाठी मी ते दीड ग्लास पाणी घेतलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. एक चमचा चिली फ्लेक्स घालून घेतले आणि अर्धा चमचा एवढे जिरे घालून घेतलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की दोन वाटी रवा घालून घ्यायचा. मी इथे दोन छोट्या वाटी रवा घेतलेला आहे. पाण्यात रवा घातल्यानंतर चांगला मिक्स करून घ्यायचा. रवा चांगला घट्टसर होईपर्यंत मिक्स केलेला आहे. आता गॅस बंद करून दहा मिनटं झाकण ठेवायचं. खीरसुद्धा झालेली आहे. खिरीमध्ये मी अर्धा वाटी साखर घातली आहे. तुम्हाला जेवढं गोड कमी जास्त पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. मी इथे अर्धा वाटी साखर घातली आहे. साखर चांगली खिरीमध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर वेलची पावडर घालून घेतली आहे आणि ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. मी काजू, बदाम आणि चारोळी घातले, थोडे पिस्ता घातले, ते सुद्धा खिरीमध्ये घालायचे, मिक्स करायचे आणि गॅस बंद करायचा. ही आपली मस्त घट्टसर अशी खीर बनून तयार झालेली आहे. तुम्ही अशी तांदळाची खीर नक्की बनवून बघा. आपण रवा शिजवून घेतला होता, तो आता थंड झाला आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, एक कप एवढं गव्हाचं पीठ घालायचं आणि एक बटाटा कुस्करून घालायचा. आपण आधी रवा शिजताना रव्यामध्ये मीठ घातलं होतं, तर थोडं मीठ घालायचं, कसुरी मेथी घालायची आणि हे सर्व मळून घ्यायचं. घट्टसर मळायचं, पातळ नाही करायचं. आधी रव्यामध्ये जेवढं मिक्स करता येईल तेवढं मिक्स करायचं. त्याच्यानंतर लागलंच तर पाणी घालायचं, कारण हे पीठ जर घट्ट असेल तर आपल्या पुऱ्या छान खुसखुशीत होतात. मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि मळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावून परत एकदा मळून घेते. त्यानंतर मी इथे एक गोळा घेतला आहे आणि तो लाटून घेते. आपण पुरी बनवतो तेव्हा ती नेहमी तेलावरच लाटून घ्यायची.
म्हणजे आपलं जेव्हा आपण पुरी तळतो तेव्हा तेल काळं होत नाही. काही वेळेला काय होतं, आपण पुरी पिठावरती लाटतो तर ते पीठ तेलामध्ये जाऊन पूर्ण तेल कालपट होतं. त्याच्यामुळे पुरी नेहमी तेलाचा हात लावून तेलावरती लाटून घ्यायची, म्हणजे आपलं तेल काळं पडत नाही. मी इथे एक मोठी पोळी करून घेतली आणि वाटीने ह्या पुऱ्या कापून घेतल्यात. आपण छोट्या छोट्या पुऱ्या डायरेक्ट लाटून घेऊ शकतो. तेल गरम झालेलं आहे, गॅस थोडा मीडियम करायचा आणि पुरी तळून घ्यायची. नाश्त्यालासुद्धा बनवू शकतो किंवा मुलांना डब्यात वगैरे सुद्धा देऊ शकतो, नाहीतर अगदी प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकतो. दोन तीन दिवस ह्या पुऱ्या चांगल्या राहतात, खराब होत नाहीत. दोन्ही बाजूने छान खरपूस अशा पुऱ्या तळून घ्यायच्या. पुरी तळून झाली की ती काढायची आणि एका टिश्यू पेपरवरती ठेवायची, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला जातं. अशाच मी सर्व पुऱ्या बनवून घेते. ह्या पुऱ्या छान क्रिस्पी होतात. फक्त काळजी घ्यायची की पीठ घट्ट मळायचं, पीठ पातळ मळायचं नाही. एकदम घट्टसर पीठ पाहिजे. पीठ पातळ मळलं तर पुरी मऊ पडते. आपण अशा डायरेक्टसुद्धा पुऱ्या लाटून घेऊ शकतो, वाटीने न कापता आपण डायरेक्ट छोटे छोटे गोळे घेऊन त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि आपल्या पुऱ्यासुद्धा अगदी पटकन होतात. आपलं सर्व जेवण तयार झालेलं आहे. मी हे पान वाढून घेते. डाळ, भात, वालाची भाजी, पालेभाजी, तांदळाची खीर, मसाला पुरी, कोथिंबीर वडी, पापड आणि लोणचं. अशा पद्धतीने आपण जेवण केलं तर ते अगदी पटकन बनतं. जेवण बनवायच्या आधी आपण सर्व पूर्वतयारी करून घ्यायची, म्हणजे आपल्याला जेवण बनवायला वेळ लागत नाही. अगदी पटपट आपलं जेवण बनून तयार होतं. कमी वेळेत आपण सर्व जेवण बनवू शकतो. तुम्हीही अशा पद्धतीने जेवण बनवून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. हे आपलं मस्त स्वादिष्ट आणि रुचकर असं जेवण बनलेलं आहे. चला तर मग नैवेद्य दाखवूयात.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.